ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. 2.75 lakh रुपयांचे सोन्याचे कडे परत करणाऱ्या तरुणांचा चंदूकाका सराफ अँड सन्स इंदापूर शाखेच्या वतीने सत्कार. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Chandukaka Saraf and sons शाखा इंदापूर या शाखेच्या ओपनिंगच्या दिवशी इंदापूर तालुक्यातील गलांडवाडी नंबर 1 येथील अनिल जाधव हे हातातील चांदीचे कडे खरेदी करण्यासाठी गेले असता नजर चुकीने चांदीच्या कड्याऐवजी सोन्याचे कडे साधारण किंमत 2.75 लाख रुपये एवढ्या रकमेचे अनिल जाधव यांच्याकडे आले होते. घरी गेल्यानंतर ते कडे पाहिले असता त्यांना ते सोन्याचे असल्याचे समजताच सहकुटुंबासह परत येऊन चंदूकाका सराफ अँड सन्स या शाखेच्या कर्मचाऱ्यांना बोलावून ते परत केले. चंदूकाका सराफ अँड सन्सचे मॅनेजर यांनी त्यांचे आभार मानले व त्यांच्यासह कुटुंब सहपरिवाराचा सत्कार देखील या ठिकाणी केला. हल्लीच्या जगात इमानदार माणसांची संख्या खूप कमी झालेली असून त्यांच्या या इमानदारीचं सर्वत्र कौतुक केले जात आहे.
नमस्कार, मी दीपक वाबळे. हे आमचे वर्षानुवर्षाचे ग्राहक आहेत, पिढ्यानपिढ्याचे ग्राहक आहेत. जाधव सचिन उत्तम राहणार आपल्या येथील गलांडवाडीचे येथील आहेत. आता यांचा प्रामाणिक बघा बघा, चंदूकाका सराफमध्ये आज हे चांदीचं कडं घेण्यासाठी आले होते. फक्त चांदीचं कडं घेतलं त्यांनी 4000 रुपयाच्या आसपास. ते कडं घेऊन ते घरी गेले. घरी गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं, अरे काहीतरी वस्तू चुकीची आली आपल्याला. सेम तसंच एक सोन्याचं कडं ते घरी गेल्यावर बघितलं तर ते चांदीचं कडं नव्हतं, सोन्याचं कडं होतं. आणि त्यांचा खूप मोठा प्रामाणिकपणा आहे जो आज चंदूकाकाचा ग्राहक विश्वासाने आपल्याकडे येतो आणि जसं आपण ग्राहकावर विश्वास ठेवतो तसं ते ग्राहकाने आपल्यावर विश्वास ठेवला आणि कुठेही नुकसान होऊ नये आणि प्रामाणिकपणा हा खूप मोठा. पहिल्या दिवशी आज एक चुकून घटना घडली होती, परंतु त्यांनी स्वतःचा प्रामाणिकपणाने आज त्यांना 2.75 लाखाचा कडा चुकून आमच्या कर्मचाऱ्याकडून गेला होता, त्यांनी तो प्रामाणिकपणे इथं आणून दिला. त्याबद्दल मी सचिन सरांचे खूप खूप आभार मानतो. आणि अशी प्रामाणिक माणसं या भारतात, महाराष्ट्रात, आपल्या कर्मभूमीत पाहिजेत, तर आपण हे एकमेकांना मदत करू शकतो. आणि धन्यवाद. पुढे घेऊ, पुढे घेऊन अजून एक.
आज तुमच्याकडं चांदीचं एक कडं होतं, चुकीचं गैरसमजातनं सोन्याचं तुमच्याकडे आलं होतं. तुम्हाला कधी कळलं?
मी घरी गेल्यानंतर पाहिलं तर मला असं जाणवलं की हे कडं आहे ते सोन्याचं आहे. त्याची अमाऊंट पाहिली मी तर 2,72,000च्या आसपास अमाऊंट आहे. ही त्याचं बिल आहे. परंतु आज ओपनिंगच्या दिवशी त्यांचा खुशीचा दिवस होता, पण आपलाही प्रामाणिकपणा कुठेतरी दाखवावा आणि आम्ही इंदापूर शाखा त्यांची व्हावी अशी आतुरतेने वाट पाहत होतो खूप दिवस झालं. आज त्यांचा खुशीचा दिवस असल्यामुळे माझाही प्रामाणिकपणा त्यांना दाखवण्याचं माझं कर्तव्य झालं आणि मी ते 2.75 लाखाचं कडं त्यांना मी सहखुशीने स्वतःहून त्यांच्या दुकानी जाऊन परत केलं.
आज या दुकानाचं ओपनिंग आहे, आजच एवढी मोठी म्हणजे रकमेची तुमच्याकडे वस्तू आली होती. तुम्ही एक इंदापूरकरांचा प्रामाणिकपणा म्हणून त्यांना आज परत केलाय. त्यांच्याकडनं काय भावना होत्या? म्हणजे अपेक्षा काय होती?
काय नाही अपेक्षा, सर्वसामान्य त्यांनी व्यवस्थितरित्या वागणूक द्यावी एवढीच अपेक्षा आहे.
त्यांच्याकडनं काही शाबासकी त्याबद्दल मिळेल?
काय नको, माझा सत्कार त्यांनी केलेला ऑलरेडी, ह्याच्यापेक्षा काय अपेक्षा नाही माझी.
Maharashtra Police News 24साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.